डबलजीन भागात राहणाऱ्या आर्यन श्रीकांत घुले या शाळकरी मुलाला डबलजीन भागातीलच 5-6 जणांच्या टोळक्याने मारहाण केल्याची घटना काल रात्री घडली होती. या प्रकरणी कदीम जालना पोलीस ठाण्यात रात्री उशिरा तक्रार दाखल करण्यात आली असून त्या तक्रारीमध्ये पिस्तूलसारखी वस्तू दिसल्याची तक्रार देखील देण्यात आलेली आहे. तसंच 1 लाख रुपयेची सोन्याची चेन काढून त्या टोळक्याच्या स्वाधीन केल्याचे देखील तक्रारीत म्हटले आहे. या प्रकरणी पोलीस अधिक तपास करीत आहेत.